नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी विनोद दादासाहेब रणपिसे, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच संस्थापक अध्यक्ष, गोदाई सोशल फाउंडेशन. माता भगिनींनो, आपल्यासमोर येण्याचं प्रमुख कारण म्हणजे बोपोडी प्रभागातील चिखलवाडी येथे पिण्याच्या टाकीचं जे उद्घाटन ठेवलेलं आहे प्रभागामध्ये माजी नगरसेवकांनी, खऱ्या अर्थाने ते उद्घाटन प्रशासनाचं आहे. आता हे माजी नगरसेवक आहे. संविधानात कुठंच असं नाही आहे की माजी नगरसेवकांच्या हस्ते बोपोडीतील पाण्याच्या टाकीचं उद्घाटन करावं. आम्ही ह्याच्यासाठी आपले पाणीपुरवठा आयुक्त आपले नंदकिशोर जगताप साहेब यांच्याशी वेळोवेळी पत्रान्वये संपर्क साधला. त्यांना आम्ही पत्र लिहिलं माझ्या काँग्रेसच्या लेटर हेडवर, त्यांच्या संस्थांनी त्यांना लेटर दिलं. त्यानंतर आम्ही आयुक्त नवलकिशोर रामसाहेब यांच्याशी माहिती अधिकारात त्यांना पत्र पाठवून ह्या पाठपुरावा करावा म्हणून विनंती केली. आमच्या असं निदर्शनास आलं, आयुक्त म्हणाले हा शासनाचा कार्यक्रम नाही आहे, हा वैयक्तिक स्वार्थापोटी घेतलेला कार्यक्रम आहे. मग मला आपणाला हीच विनंती करायची आहे, जर हे पाण्याच्या टाकीचं माजी नगरसेवकांचा कार्यक्रम नाही आहे, महापालिकेची जागा आहे, तर महापालिका त्यांना त्या जागेमध्ये अनधिकृत स्टेज, प्रभागामध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावण्याची परमिशन देते कोण? आणि फ्लेक्सवर आपण पाहता ऐतिहासिक काम, ऐतिहासिक काम काय आहे? प्रशासनाचं काम आहे, तर प्रशासनाने त्याचं उद्घाटन केलं पाहिजे. माझं ह्याच्यात प्रशासनाला एवढीच विनंती आहे, ही टॅक्सपेयर जनतेची टाकी आहे आणि जनतेला आपण पाण्यासाठी वंचित ठेवतोय कशासाठी? ह्याच्या पाठीमागचा प्रशासनाचा हेतू काय? आणि आम्ही प्रशासनाला भेटलो तर प्रशासन म्हणत होतं की टाकीचं काम अर्धवट आहे आणि मग येत्या 4 दिवसातच 10 तारखेला आपण पाण्याच्या टाकीचं माजी नगरसेवक उद्घाटन करतात. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रशासन गोंधळले का माजी नगरसेवक गोंधळले? ह्या गोंधळलेल्या कारभाराचा वाचा फोडण्यासाठी आम्ही 9 तारखेला 9 ऑगस्टला दुपारी 3 वाजता तीव्र जन आंदोलन घेत आहोत. तर प्रभागातील माझ्या सर्व माता भगिनींना कळकळीची विनंती आहे, ह्या जन आंदोलनासाठी आपण प्रभागातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. आणि ह्याच्यासाठी पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी देखील जगताप साहेबांना फोन केला, त्यांनी देखील माहिती घेतली. त्यांच्या लेटर हेडवर काँग्रेसच्या आम्ही खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयसिंग कदम साहेबांना देखील भेटलो आणि त्यांच्याशी देखील पत्रव्यवहार केला आहे. त्यांना देखील म्हणलो आपण पहा, कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आपण देखील प्रशासनाला माहिती घ्या आणि टाकीच्या संदर्भात एक्झॅक्ट खरी माहिती काय ते जनतेसमोर आणा. परंतु मित्रांनो, माता भगिनींनो, जर आपल्याला पाण्यासाठी वंचित हे राजकीय पोळी भाजण्यासाठी ठेवतायत नागरिकांना, तर ह्याचा जनतेशी खऱ्या अर्थाने धुळफेक हे माजी नगरसेवक करताना आपल्याला दिसतंय. आपल्याला एकच विनंती आहे, ह्या आपल्या टॅक्स रूपी स्वरूपातून बांधलेली टाकी आहे, तर टाकीचं लवकरात लवकर उद्घाटन प्रशासनानं करावं. आम्ही आणखीन एक विनंती करतो, प्रशासनाने त्यांच्या आयुक्तांनी सहीनिशी लेटर दाखवावं की आमच्या सहीनिशी त्यांना उद्घाटनाचा आम्ही कार्यक्रम दिला आहे, तर आम्ही 10 तारखेला त्यांचं स्वागत करू. जे उद्घाटन करणारे आम्ही स्वतः स्वागत करू. आम्हाला याच्यात श्रेय घ्यायचं नाही आहे. टाकी ही आम्ही बांधलेली नाही आहे, पण टाकी ही आपल्या गोरगरीब जनतेच्या पैशातनं बांधण्यात आलेली आहे. तर गोरगरीब जनतेला त्वरितात पाणी मिळावं ह्याच्यासाठी मी विनोद रणपिसे आणि माझ्या सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व टीम आम्ही प्रभागामध्ये तीव्र जल जन आंदोलन घेत आहोत. तर कृपया करून सर्व विनंती आहे, 9 तारखेला आपण सर्वात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि कोण जनतेची दिशाभूल करते ह्याचा वाचा फोडूयात. नमस्कार, जय भीम. आंदोलन मी विनोद दादासाहेब रणपिसे काँग्रेसच्या वतीने येत्या 9 ऑगस्टला दुपारी 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, औंध रोड इकडून ते चिखलवाडी पाण्याचे टाके इथं तीव्र जन आंदोलन घेत आहोत.